तर हेल्मेट वगैरे सगळे घेतले, वर्षाने पण घेतलं आहे आणि मी घेतलं आहे.
वगैरे घेतले.
तर आरामात जाऊया.
आज बुलेटनं प्रवास करून गावाला चाललोय. इकडून आता गावचा रस्ता लागला, पळस्पे फाटा आहे.
चला नाश्ता करा या. मुंबई आडे नाही वेळाच आहे.
मला लय डेंजर टर्न आहे.
गाडीचं पूजन झालेलं आहे गावच्या ठिकाणी, गावच्या पद्धतीने नारळ फोडला आबांच्या हातानं.
हो हो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही पनवेलला आलेलो, 2 दिवस इकडे होतो. इकडे येण्याचं कारण की आंब्याची ऑर्डर होती शेवटची, तर ते आम्ही कंप्लीट केलेलं आहे. आणि आज आम्ही चाललो आहे गावी. तर गावी जाण्यासाठी खास करून हा प्रवासाचा व्हिडिओ. त्याच्या अगोदर तुम्हाला एक गुड न्यूज पण द्यायची आहे की आपल्या फॅमिलीमध्ये खास करून एक नवीन मेंबर जॉईन झालेला आहे, ते म्हणजे आपली गाडी नवीन. या साईडला बघताय, तुमच्यासाठी गुड न्यूज आहे.
बुलेट.
आणि ही गाडी आपण नवीन घेतलेली आहे आणि खास करून ती गावीच असणार आहे आणि गावीच ठेवणार आहे. तर 2 दिवसापूर्वीच ते आमच्याकडे आली आणि त्याचा मस्त आम्ही बोलतात ना त्याचं पूजन वगैरे केलं सगळं.
पूजन केलं. हां.
आणि आज आम्ही गावी चाललो आहे. तर मग सगळे धावपळीत सगळे व्हिडिओ शूट नाही आले, पण आज आम्ही चाललो आहे तर प्रवास तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन. निखिल वगैरे सगळे आलेलो, अण्णा पण सध्या पनवेलच आहे. तर आम्ही सगळेजणच ते पूजन वगैरे ते काल केलं आणि आता आम्ही चाललो आहे गावी. तर सकाळची वेळ आहे, वाजलेली आहे 6:15. आम्ही 5:30 वाजेपर्यंत निघणार होतो, परंतु थोडासा उशीर झाला. तर हा आंब्याच्या पेट्या वगैरे थोड्याशा राहिलेल्या त्या काही कुरिअर करायच्या आज, त्याचं पण सगळं प्लॅनिंग करायचं होतं काल.
पेट्या वगैरे आले ना आंब्याच्या. हां.
तर हेल्मेट वगैरे सगळं घेतलं, वर्षाने पण घेतलं आहे आणि मी घेतलं आहे.
वगैरे घेतले.
तर आरामात जाऊया.
आज बुलेटनं प्रवास करून गावाला चाललोय.
आणि वर्षा फर्स्ट टाईम अशी जाणार आहे गाडीवरून, म्हणजे टू व्हीलरवरून खास करून.
हो.
मी तर याच्या अगोदर आपल्या स्कूटीने पण गेलो 2-3 वेळा. तर तुम्हाला बऱ्याच दिवसानंतर आपल्या ह्या असं गाडीवरून काहीतरी प्रवास बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला ही गुड न्यूज पण आहे आणि तुम्ही आम्हाला विश करू शकतात. आणि आपण गावाला गेल्यानंतर पावसाळ्यामध्ये भरपूर सारे असे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओज पण बघायला मिळतील, ट्रॅव्हल व्हिडिओज पण.
बरोबर. ठीक आहे.
चला ऑल सेट, निघूया आता. प्रवास करतोय गावचा, कोकणातला गावाकडचा. जाताना गाडीमध्ये पेट्रोल भरून घेतोय.
इकडून आता गावचा रस्ता लागला, पळस्पे फाटा आहे. पुढे जाण्यासाठी वळलाय तो गावाकडचा रस्ता.
आम्ही आता वाकणला पोचलोय. वाजलेत 8:30. आरामात आलोय आम्ही आणि वाकणला नाश्ता करूया. आम्ही म्हटलं होतं पनवेलला काहीतरी चहा वगैरे पिऊ, पण आम्ही म्हटलं जाऊया पहिलं पहिलं अंतर क्रॉस करू थोडं, कारण सकाळचं नंतर ऊन होतं, तर आम्हाला ऊन तर काय भेटणारच आहे थोडा पुढे, पण बघूया पुढचं अंतर कसं क्रॉस होतंय. ट्रॅफिक वगैरे लागले नाही, पण मध्ये मध्ये रस्त्याला खड्डे आहेत. बऱ्यापैकी चांगला झाला रस्ता, पण मध्ये मध्ये आहेत खड्डे, त्यामुळे मध्ये मध्ये स्लो होतात गाड्या सगळ्या. आता आम्ही चहा आणि वडापाव घेतोय.
हा,
आतापर्यंत प्रवास कसा वाटला तुला?
वाटलं चांगला, पण ते कसं नवीन आहे ना सगळं, ड्रायव्हर नवीन आहे, गाडी नवीन आहे, त्याच्यामुळे थोडंसं गाडी स्लो झाली का ते भीती वाटायची.
भीती वाटत होती? गाडीवर बसलेली नवीन आहे. हां, इकडे वाकणला मस्त भरपूर सारे दुकान आहेत, हॉटेल. इथे गरम गरम वडापाव वगैरे मिळतो. चला नाश्ता करा या. इंदापूरला पोचलोय.
माणगावमध्ये पोचलोय, ट्रॅफिक लागले नेहमीप्रमाणे.
हे आहे लोणेरेचा पेट्रोल पंप. आम्ही लोणेरेला थांबलो होतो पेट्रोल भरण्यासाठी आणि आता इथून जायचं आहे आम्हाला. वाजले 11:15. आम्ही सुसाट आलो आहे. माणगावला थोडीशी ट्रॅफिक आली कारण रस्ता अरुंद आहे आणि मार्केट आहे त्यामुळे. तर आता पाणी वगैरे मस्त थंडगार प्यायलो इथे. आणि आता आम्ही चाललो आहे लोणेरेतून राईट मारून गोरेगाव मार्गे आंबेत मापरड असं करत करत मंडणगड मार्गे आमच्या गावी. एक दुसरा ऑप्शन आहे टोळ मार्गे जायला, तिकडून पण जायचा विचार होता, पण म्हटलं चला ह्या साईडने जाऊया. हां निघूया, दोन्ही साईडने पण चांगला रस्ता आहे.
जास्त लवकर कुठल्या साईडला आहे?
सो हा आमच्याकडचा गोरेगावचा घाट आहे. नांदवीच्या पुढे लोक घाट लागतो ना, तो आंबेच्या ब्रिजवर जायच्या अगोदर, महाप्रड चौकीच्या अगोदर हा लागतो. पूर्ण एकदम तीव्र उतार आणि चढताना चढण. आता येताना ST येते तिकडून बघ, तो पुढचा तर टर्न लय डेंजर आहे एकदम तिथला. ST येते, कुठली उत्तमर गाडी आहे की काय, मुंबई आडे नाही वेळाच आहे.
लय डेंजर टर्न आहे.
आंबेडचा पूल आलाय, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा पूल. म्हणजे खास करून मंडणगड, खेड, दापोली जायचं असेल तर हा ब्रिज आपल्याला कामाला येतो. देशमुख बाग जवळ आलोय आणि जरा थंड होऊया. जिरा सोडा घेतलाय. 12:30 वाजलेत, निवांत आलोय थांबत थांबत. आता पुढे पुढचा स्टॉप मंडणगड. आणि काय ऊन वाढलंय, हवा जरा पण लागत नाही. हां, पाण्याच्या 2 बाटल्या संपल्यात. थांबत थांबत जाऊया निवांत. बाबू, तुझं नाव काय?
अद्वैत.
अद्वैत. आता कितवीला गेलास?
दुसरे.
दुसरीला गेलास? आय शपथ, वाटतो काय दुसरीला? पदू एवढाच वाटतोय तो.
स्वतः वाटतं ना.
तो दिसतो ह्याच्यामध्ये, तो दिसणार आता. सुट्टी पडली ना तुला? किती दिवस सुट्टी आहे? मे महिना पूर्ण, जूनपर्यंत. मंडणगडमध्ये पोहोचलेलो आहोत आणि गाडी लावली तिकडे साईडला. वर्षा गेले भाजी घ्यायला आणि आम्ही थोडासा खाऊ पण घेतला मुलांना आणि केळी वगैरे घेतले. वर्षा तिकडून येते, जाऊया. निमऱ्याचा कर झालाय. भाजीपाला घेतला जरा. येताना सामान नाही घेतलं यासाठी की गाडीवर सामान ठेवण्यापेक्षा डायरेक्ट मंडणगडातनं इथंच घेऊन जाऊ. भाजीपाला घेतलाय.
कुठं मांडीला गंधुलाला या रे.
बॅग खाली पाहिजे. रोड करून देऊ काय?
तर रोड पाहिजे इथे रे इथे.
रोड करून देऊ तुला.
फोन लावलाय सारखा तर कुठं लाग नाही, मग देऊया मला लाव.
फोन बॅगमध्ये होता ना, बॅगमध्ये होता ना.
हा.
फायनली पोचलेलो आहे घरी आणि 2 वाजलेले आहेत. थांबत थांबत आलो आम्ही. आणि जरा म्हणजे अगदी मानगाव क्रॉस केल्यानंतर, मानगाव नाही गोरेगाव क्रॉस केल्यानंतर थोडासा ऊन कमी वाटत होता, पण पुढे आल्यानंतर निवांत आलो. आणि आता तर पूर्ण आबूट आबूट आहे. आई आहे, प्रज्ञू, प्रांजू सगळे. प्रांजू कुठे आहे?
पांजू त्या शौर्या संगती गेली आहे खाली.
हां, पण तुला काय खावा आणलायस?
हा घे धर.
तर मंडळी दुसरा दिवस आहे. आम्ही आलो काल आणि दुपारचं जेवण केल्यानंतर रेस्ट केला. संध्याकाळी काही कामं होती ती झाली. तर आता दुसऱ्या दिवशी दुपार होऊन गेलेली आहे, थोडासा शील झाला आहे, म्हणजे आबूट वातावरण आहे आज गावाकडे. पाऊस थोडा थोडा पडतो संध्याकाळचा. तर आता आम्ही चाललो आहे आपल्या गाडीची पूजा करण्यासाठी. आम्ही तसं पनवेलला केलेलं आहे, पण गावाला पण करायचं आहे. मग गावाला आल्यानंतर आम्ही म्हटलं इकडे पण आपण नारळ फोडूया आणि गाडीची पूजा करूया.
हा काय घेतला?
त्यासाठी मग आम्ही चाललो खाली. तर गावाकडचं वातावरण मस्त. आणि आज आमची गावसाई होती. गावसाई म्हणजे एक सभा होती खाली वारवाडीत, तिकडेच आपली गाडी आहे,
असा हा घेतला दरवाजा. प्रांजूला बोलवा, कुठे गेली ती? कुठं आहे?
भेटेल तिकडे. जुन्या चल खाली, इथनं बघणार आहेस?
ये.
अरे या, चला जाऊया खाली. प्रांजू गेले खेळायला मैत्रिणीकडे. दुपारचं वातावरण. आमचे गावात असं कसं रस्ता जात नाही ना, ही पायवाट आहे म्हणजे पाखाडी, ही वरपर्यंत पण जाते. गावात पूर्ण थोडंसं चढण आहे, पण आमच्या गाड्या इकडे सगळ्या लागतात. ही कोणाची गाडी बघतो? आपली ना? काल तुला वाटलं कोणाची आणले? निखिल अण्णाची आणली तुला वाटलं ना? त्याला तसंच वाटला, बोलतो <laughs> निखिल अण्णाची गाडी आणलीस काय तू?
त्यांना खडका
तर साफ करूया काल आल्यापासून, कारण रस्त्याला धूळ होती खूप.
द्या फिरवते.
काल मस्त प्रवास करून आलो, थोडं दमल्यासारखं झालेलं, थकलेलो.
कोण राऊंड मारायला जाणार आहे गाडीवर?
आई कशी आहे?
मस्त आहे.
छान आहे ना? सध्या कसं 500 किलोमीटर चालल्यानंतर सर्व्हिसिंगला परत न्यावं लागेल. तर मला वाटतं जाण्या येण्यामध्येच आपलं 400 किलोमीटर होईल आणि एखादं कुठली तरी जवळपास ट्रिप होऊ शकते, बघूया. आणि दुसरी जुनी गाडी आपली ती सामान न्यायला बरं पडते, याच्यावर काही सामान जास्त येत नाही, फक्त प्रवासासाठी आहे.
कच्चा आहे.
आणि शौर्य आले, प्रांजूची माहिती आहे. प्रांजू कुठे गेली? शौर्याकडे गेली. बाबू आलाय ना? चला पूजा केलेली आहे पनवेलला, तशी गावाला परत करूया.
खेळून दे पण ती गावाला ती गावाला.
हो हो,
गावचे ते गावचे नाही.
हा.
हार घालताय ना? बस झाला.
खाली यायच्या. कुठं खाली?
बाबू सारखी घेतलीच वाटतं बावा.
या कुठे ठेवू?
हो.
अशीच आहे तिथे. नाही तर काय आम्हाला चढवाय होत.
अगो ह्या अगरबत्ती कुठे लावायला जागा नाही तो.
बरं ना?
मामा.
बाबा.
हो.
घ्या. ए, बोल खोबरा घे.
पोळी ना इकडे या. चला गाडीची पूजा झालेली आहे. एक थोडासा राऊंड मारून येतो, नंतर थंडा वगैरे प्रांजवाना गेले. पांड्याला बोलवलेले ना,
घे घे, थंड थंड बरं वाटेल.
थंडा थंडा घ्या मस्त सरबत
दिलाय दिलाय.
दिलं दिलं घ्या. अशा प्रकारे गाडीचं पूजन झालेलं आहे गावच्या ठिकाणी, गावच्या पद्धतीने नारळ फोडला आबांच्या हातातून.
हो हो हो.
आणि आमची आजी पण आले, आमाची आई म्हणजे गावावरून, तिकडे साखर खारीवरून.
खारीवरून. हा
आणि छान वाटलं मस्त, सगळेजण शेजारी सगळ्यांना मस्त थंडा आणि तोंडगोड झालाय.
हो हो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला पाचवं शुभचिंतन करून पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि छान छान तुम्हाला पण गाडीवरून प्रवासाचे व्हिडिओ आणि कोकणातले छान छान माहितीचे व्हिडिओ बघायला मिळतील येत्या काही दिवसामध्ये पावसाळ्यात वगैरे. तर तुम्ही सांगा कुठे कुठे सजेस्ट करा, कुठे कुठे जायला पाहिजे. तर मी माझ्याप्रमाणे करणारच आहे, पण तुम्ही पण सजेस्ट करा, नक्की तुम्हाला छान छान व्हिडिओ दाखवेन.
आई एकदम संध्याकाळची आली होती. बाय.
चला
चला, बुलेटवर कोण बसलाय?
सगळंच बसलंय.
हा जावा, सावकाश न्या, सावकाश उतार. कसा वाटला? मजा आली तुला? 78 झाले ना?
178, 180 किलोमीटर आहे, त्यामुळे तिकडे 3 किलोमीटर चालवले ते.
हा हा.
तर मंडळी आता घरी आलेलो आहोत, मस्त फ्रेश झालो आहे आणि संध्याकाळची वेळ आहे. आता व्हिडिओ एंड करतो आम्ही.
तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक गुड न्यूज दिलेली आहे की आपण आपल्या चॅनलमध्ये आपला एक नवीन सदस्य जॉईन झाला, तर म्हणजे आपली गाडी नवीन. तर त्या माध्यमातून तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये काही ट्रॅव्हल व्हिडिओज पण बघायला मिळतील. बऱ्याच जणांची इच्छा असते की दादा तुम्ही तुमचं गाव बऱ्याच वेळेस आम्हाला दाखवलेलं आहे, तर तुम्ही नवीन नवीन ठिकाणं पण आम्हाला एक्सप्लोर करून दाखवा. तर ही इच्छा खूप आहे. बऱ्याच वेळेस ट्रॅव्हल ब्लॉग्स हे मराठीमध्ये दाखवणारी बरीच सारी मंडळी पण आहेत आणि त्यांच्या चॅनलवरती येणारे व्ह्यूज आणि ह्या सगळ्या गोष्टी बघता, कारण ट्रॅव्हलमध्ये खूप सारा खर्च असतो, वेळ जातो आणि काही हेक्टिक गोष्टी पण असतात, म्हणजे आपल्याला खूप साऱ्या गोष्टींचा त्याग पण करावा लागतो. तर ह्या गोष्टी विचार करता थोडंसं ते कठीणच आहे, परंतु त्यातल्या त्यात मी प्रयत्न करणार आहे नक्की. तुमचा जर सपोर्ट मिळाला तर भविष्यात कधी वर्षा, कधी अण्णा, कधी मी आणि आई, कधी असं गावाला जसं जमेल तसं कधी मी एकटा पण प्रवासाचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. गाडी घेण्याचं कारण हेच आहे की प्रवास सोपा व्हावा आणि दुसरी गोष्ट कारण गावाला खूप सारी अशी आडगावं आहेत जिकडे ST जात नाही, प्रायव्हेट गाडी करून जायचं म्हणजे तर खूप मोठा खर्च. या सगळ्या गोष्टीचा विचार करता अशी प्रवासासाठी सोपी पडणारी गाडी कुठली घ्यावी, त्यासाठी मग हा विचार केला आणि मग आम्ही ते लोनवरती गाडी घेतलेली आहे. कारण भरपूर साऱ्या गोष्टी अगोदर लोनवरती झालेल्या आहेत, घरे पण सगळं सगळं आमचं लोनवरतीच चालू आहे, त्यातल्या त्यात मॅनेज करून हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट आणखीन सांगायची म्हणजे की ही गाडी गावीच येणार आहे आणि येत्या काही दिवसात तुम्हाला पावसाळ्यातले पण छान छान व्हिडिओज बघायला मिळतील. तुम्ही मला सजेस्ट करू शकतात की कुठले कुठले व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील. सो स्टे ट्यून तुम्ही त्या चॅनलवरती. आम्ही येताना डायरेक्ट प्रवास दाखवलेला आहे. आदल्या दिवशी आम्ही 1-2 दिवसासाठीच गेलेलो पनवेलला. तर आदल्या दिवशी आम्ही गाडी घेतली, तिथे पूजन केलं, गावाला प्रवास झाला. फर्स्ट टाईम असं मी गिअरवाली बाईक फर्स्ट टाईम एवढ्या लॉंग रूटवरती फर्स्ट टाईम एवढी चालवली, त्यातल्या त्यात बुलेट ती पण. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद पाठीशी आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण अचीव करू शकतो. सगळ्यांचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे आपण पुढे जाऊ शकतो. आणि बरीच सारी मंडळी अजून पण आपल्याला खूप सारे त्यांचं प्रेम देतात. सो तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आपण नवनवीन गोष्टी पादाक्रांत करू शकतो, नवनवीन ठिकाणी आपण आणखीन पण तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्या. सो आता हा व्हिडिओ संपवतोय. लवकरच परत एकदा माझी पनवेलची ट्रिप होणार आहे, कारण मला सर्व्हिसिंगला द्यायला लागेल लगेच, आणि नंतर पुढचे काही व्हिडिओज तुम्हाला येतील, त्याचे अपडेट पण मिळेल. तर आता हा व्हिडिओ संपवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्रवासाचे व्हिडिओ बरेच अगोदर पण केले आहेत, त्यांना पण छान रिस्पॉन्स आलेला आहे, पण ते सारखे सारखे नाही, कधीतरी केले तसे. तर तुम्ही मला सांगा, त्या प्रकारे आपण नक्की दाखवू.
पावसामध्ये प्रवास खूप छान वाटतो.
आणि पूर्ण परिसर हिरवळ झालेला असतो, त्यामुळे चांगलं वाटतं.
हा, हा, चांगलं वाटतं.
तर हे आमची कल्पना संकल्पना अशी, पण ते लोकांना किती भावते त्याच्यावरती पण आहे, कारण आपल्याला जे आवडते ते लोकांना आवडायला पण पाहिजे.
बरोबर.
ते आवडेल की नाही हे आपल्याला आपण ठरवू शकत नाही, तर ते तुम्हीच त्यावेळेस सांगा आम्हाला कसं वाटतं. तर चला मंडळी, आता व्हिडिओ संपवतो इकडे. सगळ्यांनी पूजन वगैरे केलं, सगळे शेजारी पाजारी काही तिकडच्या आई काकी वगैरे सगळ्या ताई वगैरे सगळे आलेले, तर छान वाटलं. तर आता व्हिडिओ संपवतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, bye.